कुठे गेली मोनिका? घरात आहे का? मी तुला विचारते, मोनिका कुठे गेली? मोनिका काय ऐका येत नाही का?
हा, काय काय बोलले तुम्ही?
अरे कुठे गेली मोनिका म्हणलं.
हा, अहो जरा विचारत होती मी.
काय?
गेली ती बाहेर गेली.
कशाला?
असंच पोरी आल्या होत्या गावातल्या, त्या बोलल्या चल जरा बाहेर जाऊन येऊया आपण.
तू आहे ना अलीकडे लय पुढचा लाड चालवलाय भाऊ.
मग आता काय करायचं, पोरीची जात म्हणून कोंडून ठेवायचं?
मोठी झाली सरसुंदी पोर, उद्या काय कमी जास्त जर केलं तर मला नाक नाही राहणार, नाक गावामध्ये फिरायला.
अहो आपली पोरगी चांगलीच आहे.
दिसायला तर चांगली माणूस तर नकटी नुकटी असते तर मग ती मोकर सोडली तरी तिला कोणी
अहो दिसायला पण चांगली आहे आणि गुणानं पण चांगली आहे. आणि आपली पोरगी काय वावगं वागेल का? काय पण बोलता उगीच तोंडात येईल ते.
पाय नाही तर मग माझ्या दाडला कांदे बांधी कांदे. हं? बरं आता त्या दिवशी परा दिवशी मागणार आलं तर इतका भारी नव्हतं, आता काय झालं त्याला पसंत करायला?
बरं तू,
हां.
अहो असतं प्रत्येकाची आवड. आता आजकालच्या पोरी कशा आहेत माहिती आहे ना तुम्हाला?
नाही नाही, पोरी आहे पण मग आता ती लग्न करते कधी? बरं तिच्या मागणे पाहता पाहता जेवढे लग्नाला पैसे काढले होते ना ते निमे खर्चूनच गेले पाहता पाहता नवरदेव.
झाला खर्च झाला, पण एकदा तिला पण विचारूया, शाळा शिकायची अजून.
आलेले पाहुणे गेलेले पाहुणे सड पाहुणे तीन पोते पोये संपवली तिने.
काय पण अहो तुम्ही, पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो.
मग काय पण तुला येईन त्या कर मी हात टेकले, कारण आई तशी पोरे तशी. तुम्ही जर जर काय ऐकायलाच राजी नाही. अरे आलं एखादं धरून टाकायचं, उद्या काय कमी जास्त झालं तर आपल्याला गावात नाक नाही राहणार, नाक नाक मोठी धरून चालायला लागन.
अहो देवाची आपल्यावर खूप कृपा आहे. त्या पांडुरंगाच्या कृपेनं आपल्याला कधी कुठल्या गोष्टीची कमी पण नाही पडणार आणि पोरींचं आपल्या काय वाईट पण नाही होणार.
लग्न जर झालं तर वाईट व्हायचा विषय राहतो ना, बरं नाही झालं तर?
बरं आणा कुठलं तरी एखादं स्थळ बघू आपण, चांगला पोरगा असेल, तिला आवडलं तर आपण
ती पोर आली का तिला म्हणा तुझ्या पप्पांना निर्णय घ्यायला सांगितलं का तुला लग्न करावंच लागन.
बघू. आता आली की सांगते तिला की जरा घरातल्या कामात पण लक्ष दे. कसं कोण पण आलं तर विचारतं घरातलं पोरीला काम येतं का पहिलं, बरोबर ना?
तिला त्या दिवशी चहा ठेवायला आलो तर तिनं बिगर साखरेचा चहा केलाय.
अहो ते त्याच्या चुलत्याला साखर झाली होती ना, म्हणून तिनं ठेवलं असेल.
तिच्यातून त्याला साखर झाली नाही तर मग त्याला नाही, मग तो पाहुण्याचा साखर टाकून चहा करायचा, बिगर साखरेचा चहा दिला. बरं एवढी करा साखर आहे, काय बघा तिचा पाहुण्याला बिगर साखरेचा चहा.
अहो आजकालची फॅशनच आहे, विचारून साखर टाकायची असते चहात.
काय तू बोलती? तू आता उद्या लग्न झालं ती विचार म्हणे का मला पोरं काढायची? काय बोलती तू? तुला बी हं हे विचारायच्या गोष्टी राहते का? चहा कर बाई, जेवण कर बाई, स्वयंपाक बनव बाई, हे काही विचारायच्या गोष्टी राहतात का? जे त्याला कळतात ना.
अहो आजकाल आपण सांगायचं असतं की चहा कर म्हटलं की बाई साखरेचा बनव, बिना साखरेचा बनव.
तू
प्रत्येकाच्या आवडी वेगवेगळ्या असतात.
तू काय म्हण, मला त्या पुढच्या चरित्र बरोबर वाटत नाही. पुढच्या घरात पाय टेकत नाही.
हा, मला पण तसं जरा वाटतं.
हां, घरात पाय टेकत नाही. उद्या कमी जास्त जर झालं तर याला सगळी जबाबदार तू राहणार आहे. तुझ्या पाठीचं दीड केल्याशिवाय मी राहणार नाही. उद्या काय कमी जास्त झाली त्या पोरीला तुला मी घराच्या बाहेर हाकलीन लगेच. मग माझी आज झालं तसं मी कोणतं ऐकायचं नाही मग.
तुम्ही म्हणताय ते एका दृष्टीनं बरोबर पण आहे.
हं?
पण आज संध्याकाळी मी तिला जरा ओरडते, तिला बोलते उद्यापासून घराच्या बाहेर नाही जायचं.
तिला फोन करून बोलू घे बरं, कुठे ती? धर फोन कर तिला.
अहो तिनं आज नाही मोबाईल घेऊन गेली, ही काय पर्स पण घरातच ठेवली तिनं.
तिच्या का मोबाईल नसला मग तर सगळ्या जनते का मोबाईल नाही.
अहो तिने पर्स पण घरात ठेवून गेली, नाही मोबाईल घेऊन गेली आज बरोबर.
हं? ये तुआ लाड आहे, तुआ लाड. रात्री मी पाहत होतो तोंड र घेऊन तिच्या गप्पा चालल्या होत्या मोबाईलमध्ये. मग काय हसत होती का काय पिक्चर पाहत होती, मला तेच काय कळून नाही राहिलं. आणि तू तर लक्ष देत नाही तिच्याकडं. तुला अशी झोप सुटली ना, सगळ्या गावाची झोप त्यावर येऊन पडली. माझं जेव्हा ते तर लगेच आम्हाला त्याला सुरू करते.
अहो आता सगळे दोष माझ्यावरच नका हे करू, तुमच्या पोरी तर तुम्ही पण बोलायला पाहिजे ना, इकडे जायचं नाही तिकडे जायचं नाही.
मी माझं बोलायला म्हणजे ठेशीन, पण तू मध्ये आडवी पडते लगेच. जाऊ द्या वानिकिनीची वानिकिनीची, म्हणजे डोक्यापासून.
बरं जरा तिथं जाऊन बघून या की त्या मंजीच्या घरी.
नाही नाही, मला काम आहे, मी चाललोय.
आता तुम्हाला कसलं काम
नाही नाही, मला ते एक पोरग पाहायचंय.
म्हणजे स्थळ बघायला चाललंय,
नवरदेव हा स्थळ पाहायचंय तिला. मी त्या गणगणित आहे. येऊ का मग?
या जाऊन.
तो नाही का आपला बाब्या, त्याचा भास आहे.
हा हा हा, पोरगा तर चांगला आहे.
बाब्या म्हणत होता पुढचं लग्न करतो का?
अहो पण त्या कार्टीला पसंत पडला पाहिजे ना. आता मी तर जबरदस्तीनं बांधून नाही शकत मी लग्न असं कोणाचं, कारण माझ्या आईबापांना जबरदस्तीनं बांधून बघितलं माझं काय झालं ते.
बरं पाय तो का वाटूळ झाला
अहो आत्ताचा काळ वेगळा आहे, पहिला काळ वेगळा होता.
का? बरं तुला काय पोरं झाले नाही का? का तुला खायला नाही का?
पोरं पोरं आणि खाणं पिणं म्हणजे संसार नसतो, बाकीच्या गोष्टी पण असतात. बर वाद घालत बसू नका, जाऊन बघा. जाता जाता पोरगी दिसली की घरी घरी ये म्हणून सांगा तिला.
बरं बरं.
गोडाचं ना धोडाचं, आईबापानं माझं पण वाटोळं केलं, निघाला पोरीचं वाटोळं करायला.
किती वेळ झाला यार, काय नाही आज. हं? चला, सांगितलं, फोन तर केला होता, येते बोलली, येईल येईल, आल्याशिवाय राहणार नाही मला माहिती. चल, लय जीव आहे माझ्यामध्ये, इतकं प्रेम करते आणि इतकं प्रेम करते, बिना लग्नाची राहिली एवढे दिवस. हो दिसते बरं का, दिसते, आली आली.
ये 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 लयच हसत आली, काय वाटलं आज?
काय नाही.
हं? काय नाही म्हणजे?
काय झालं तुझं?
हं? कसलं काय झालं?
लग्नाचं.
अच्छा, तुझ्या लग्नाचं कर ना लग्न. लग्नाचं काय एवढं?
माझ्या लग्नाचं नाही, आपल्या दोघांच्या लग्नाचं.
अच्छा, आपल्या दोघांच्या लग्नाचं.
हां.
यार तू दर प्रत्येक वेळेस हाच प्रश्न विचारते. आली का सगळ्यात पहिले तो प्रश्न, म्हणजे मूड एकदम खराबच करून ठेवायचा तुला.
का तू लग्न नाही करणार आहेस माझ्याबरोबर?
हां, लग्न नाही करणार म्हणजे?
तू काय बोलला होतास?
अगं आली एखादी झप्पी मार, एखादी पप्पी घे. हां हां हो का?
हां, ते सगळं लग्नाच्या नंतर, लग्नानंतर ते सगळं.
ना आपण गोव्याला गेलो तो किती मजा केली होती, विसरले का?
हो.
<laughs> तरी म्हणते लग्नाच्या नंतर.
ते सोड, सांग ना यार, कधी करतोस?
लग्न केलंय ना यार मी आता.
माझ्याशी?
आणि तिला काय करू, तिचं काय करू?
ते मला नाही माहिती. तू काय सांगितलेलंस? काय सांगितलेलं आठव.
आठवत आहे ना मला.
हां मग
मग तू सांग, मी काय सांगितलेलं सांग बरं.
तू बोलला होतास ना की लग्न झालं की मी तिला सोडून देईन म्हणून.
हो बोललो होतं मी तिला. हा असंच बोललो होतं ना.
हां, असंच बोललं बोललं आणि आता माझ्याशी पण ठेवतोयस आणि तिच्याशी पण, तिच्याकडे पण राहतोयस तू.
तिला सोडाशी नाही वाटत हं?
हां,
पोरं झाले ना आता, दोन पोरं झाले.
आणि माझं काय मग?
हं? यार प्रश्न तर अवघडच हा. आपलं ठरलं होतं ना पण. ऐक ना, लग्न झालं झालं तिला इतकं मारलं इतकं मारलं, म्हटलं या राखान तरी पळून जाईल ती.
हां मग?
ते उलट जास्त प्रेम करायला लागली घाबरून. उलट जाऊन गेलं. मी जे करायला जातो ना, मी तिला तोडायचा प्रयत्न करतो ना, ते उलटे जवळ येऊ राहिली.
मग कसं होईल आपलं?
हं?
काय करायचंय?
काय करावं हे बघ आता. ते पहिले पोराच्या वेळेस त्याला दिवस गेले, पोराच्या वेळेस, त्यावेळेस मी तिला गोळ्या दिल्या, त्या गोळ्याने सुद्धा पडलं नाही.
मग मग आता
हां झालं शेवटी पोरग. बरं ते झालं झालं, तिला म्हणलं ऑपरेशन करून घेऊ.
असं? हां,
तिचं ऑपरेशन केलं, ते ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा एक पोरग झालं.
असं बोलून बोलून तुझे दोन मुलं झाली तरी तू अजून तिला सोडत नाहीस आणि नाही मला सोडत आहेस.
हो ना. आता एक काम करते का, जाऊ तू टाक लग्न करून पाहू.
असं कसं लग्न करून टाक म्हणावं?
कर मी कोणाशी बी, त्याला काय होतं.
हां, असं पण कोणाशी पण लग्न करता का?
मी कसं केलं, केलंच नाही मी तुझ्यासाठी. तू म्हणली होती ना मला तू लग्न कर म्हणे.
हो म्हणले होते, पण मला नव्हतं माहिती असं होतं की असं होणार आहे माझ्याबरोबर ते.
हा तू बोलली होती लग्न कर, पण लग्न केलं केलं सोड असं बोलली होती ना तो.
हां,
पण ती सुटून नाही राहिले बाबा.
मग आता काय करायचं?
तिला अक्षरशः मी 2-3 वेळेस शॉक बी दिला, शॉक, इलेक्ट्रिकचा शॉक दिला, तरी ती जात नाही.
मग तरी तिला असं नाही झालं?
तरी म्हणते मी मरेल तर तुमच्या बरोबरच मरेल.
बाई खूप जिद्दी आहे वाटतं.
काय करावं मला तेच कळेना.
मग आपलं काय, आपण असंच राहायचं का?
हा तिला तिला आहे ना आपलं बी सांगितलं, तिला म्हटलं माझं एका पोरीचं लफडं आहे म्हणलं.
हां. हम्म.
हां, नाव नाही सांगितलं तिला, नाव सांगितलं डायरेक्ट तुझ्याकडे गेली ती.
मग
तिला म्हणलं मान एक पोरीचं लफडं आहे, मला काय प्रॉब्लेम म्हणे, माझे सगळं सुख पाहायचे म्हणे, मला काय टेन्शन आहे.
असं आहे. हां.
आता काय करू सांग?
तू काही बोल, पण मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत.
अरे फसलो ना बाबा मी. हा
या तर तू तिला सोड, या तर माझ्याशी लग्न कर.
यार दोन्हीचा अर्थ एकच झाला ना.
हां हां, दोघांपैकी तुला एक निवडलं पाहिजे, या तर मी या तर ती.
बरं ऐक ना, तू कर ना लग्न, मी नाचेल ना तुझ्या लग्नामध्ये डीजेवरती.
हा, तू नाचशील, मला नाही नाचायचंय.
केलं असतं ना लग्न तू आपलं.
काय? कोण? हां, आपलं ठीक आहे. हां, आपलं दोघांचं.
अरे पण ती तयार नाही होणार ना आता, ती कशी काय करू देईल?
ते ते तू बघून घे तुझं आणि तिचं काय आहे ते. पण मी तर लग्न तुझ्याशीच करणार, हे मी तुला आत्ताच सांगून ठेवते. ते तू तिला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे ते तू सांभाळ.
काय करावं आता, तुझ्याशी बी एवढं भांडतो, तूही सोडायला तयार नाही, तिला बी एवढं मारतो, मला ती बी सोडायला तयार नाही.
हा, मी नाही सोडणार. ते मी नाही ओळखत तिला.
तर काय करू?
काय नको करूस, एकच उपाय आहे, या तर माझ्याशी लग्न कर या तर तिला सोड.
आई मी तिला बी नाही सोडू शकत.
मग मला सोड तू.
हा तुला सोडून देईल ना, तुला सोडू शकतो मी, तुला काय प्रॉब्लेम?
हा,
तू लग्न करू, मी तर तुला तेच तर म्हणतोय, तू जर लग्न केलं ना माझ्या पण बिना औषधाचं जाईल ना.
तू मला सोडणार? मग एवढं वर्ष आपण रिलेशनशिपमध्ये राहिले, त्याचं काय झालं?
यार दुःख मला पण होत आहे ना.
काय दुःख मला पण होतं. तू किती मला वादे केलेस, किती मोठी स्वप्न दाखवलीस.
एक काम करते का, आपण दोघं बी जाऊन रेल्वे खाली जीव देऊन टाकू, दोघे दोघे जाऊ, चालेल ना? नाही आपल्याला जगता आलं ना मग सोबत मरू ना आपण.
असं कसं? मी तुझ्याबरोबर जगण्यासाठी स्वप्न बघितलं, हे मरण्यासाठी नाही. तुझ्याबरोबर मला संसार करायचा आहे. तू काही बोल, मी लग्न करणार तर तुझ्याशीच लग्न करणार, नाही तर कोणाशीच नाही. तू आता बघून घे.
मग तुम्हाला त्यावेळेसच माझं लग्न झालं तेव्हाच यायचं ना, मंडपात उभं राहायचं ना, लगेच सोबतच करून घेतलं असतं ना मग. हं?
तेवढी तेव्हा तर तूच टाळलास ना की माझ्या आई वडील काय विचार करतील, हे करतील. आई वडिलांचा विचार करून तू मागे सरकलास ना.
बरोबर बरोबर आहे.
मग त्यात माझी चूक नाहीये. पण आता तू काही म्हण,
बरं ऐक नाही, ऐक ना मोने, ऐक ना माझं, ऐक ना एवढं वेळेस ऐक ना, मी काय म्हणतो ऐक ना, तुझं खूप प्रेम माझ्यावरती, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावरती. तू असं कर, खरोखर ना लग्न करून टाक. ऐक खरंच खरंच सांगतो तुला, आपल्याला प्रेमाची कुर्बानी द्यायलाच लागेल. हे बघ आता तुझं वय किती झालं, आता 35 वर्ष वय झालं ना. हम्म?
माझं कितीही वय होऊ दे, पण मी तुझ्याशीच लग्न करणार. माझे आई वडील माझ्यासाठी स्थळ बघतात आहेत, ते माझ्या नुसतं टेन्शन घेऊन झुरत चालत दिवसेंदिवस.
तुझं म्हणणं बरोबर आहे यार. मी हे पोरं पोरं झाले त्यामुळे प्याच्यात पडलो ना. पोरांचं काय करू, बायकोचं काय करू?
ते मला विचारलंच काढायच्या आधी ते कसे झाले?
बरं तुला तुला मंजूर आहे का माझे पोरं बायको तुला मंजूर आहे का असले असं?
नाही मला मंजूर.
अरे यार मग तुला ते बी मंजूर नाही. हां मग त्यांना काय करू मी, त्यांना मारून टाकू?
तू काही कर, या तो घटस्फोट दे त्यांना आणि माझ्याशी लग्न कर.
हां अरे पण घटस्फोट दिलं तरी मला ते पोरं सांभाळायला लागतील ना, ते घटस्फोट बी घ्यायला नाही म्हणते.
हा, त्यांचं काय आहे ते खर्च तू दे, पण मी तुझ्याशीच लग्न करणार.
यार तू तर मोठ्या पेचात पाडले यार मला मोनिका, असं काय करते यार? हे प्रेम म्हणायचं का जबरदस्ती म्हणायचं याला काय? हां
तू काही नाव ठेव, प्रेम नाव ठेव या जबरदस्ती नाव ठेव,
यार फसलो का नाही मी तुझ्याशी प्रेम करून.
मी फसली आहे तुझ्याशी प्रेम करून. मोठी मोठी स्वप्न दाखवलीस आणि स्वतः लग्न करून दोन पोरांचा बाप झालायस, आणि मला तर स्थळ येतात तरी मी नाकारते तुझ्यासाठी, पण तू माझ्यासाठी काही करत नाही.
यार नको ना रडू, रडल्याने तू दरवेळेस तुझं हसण्यापासून स्टार्टिंग होतं, हसवत येते रडत जाते. या असं किती दिवस चालायचं?
तुला कसं सांगू, माझ्या आईवडील किती माझे टेन्शन घेऊन हे बसलेले असतात ते.
मग जाऊ दे ते आई वडिलांना म्हणा पाय एखादा करून टाक, जाऊ दे काय टेन्शन घेते.
मी तुला आता शेवटचं सांगते, या तर तू तुझ्या बायकोला सोड, या तर माझ्याशी लग्न कर, नाहीतर आपली दोघं सोडून ठेव. मी चालली आता.
अरे ऐक ना मोने, ऐक ना, ए मोने ऐक ना यार, काय करा यार यार ते विनाकारण लफड्यात पडत बसलो यार. ते हिच्याशी लग्न केलं असतं तेच फायद्यात पडलं असतं. हां बरं ही पोरगी जिद्दी बिली आहे, तिला म्हटलं लग्न करता लग्न करीत नाही, करीन तर तुझ्याशीच करीन, संसार करीन तर तुझ्याशीच करीन. अरे दोन पोराचा बाप झालो ना आता, काय हिला काय सांगावा. चला बघतो काहीतरी डोकंच लावतो आता.
ओ शिरपतराव, शिरपतराव लय झोपले.
हं. I I I.
एवढं दिवसा झोपायला काय?
काय रे भाऊ, काय लांब येणं केलं?
लोक रात्री झोपत नाही एवढे, आणि तुम्ही दिवसा एवढं आरामशीर झोपताय.
पडत हो ना.
हा, झोपत तुम्ही झोपाच काढताय आतापर्यंत नाही का?
झोपायचंच काय दुसरं काय काम आपलं?
मग काय मग यावंच लागलं, महत्वाचं काम होतं ना.
काय म्हणतो, लय लांब येणं केलं. तू तू राख माझा पोर आहे ना रे तू.
हो ना, रकमेचाच पोर आहे ना.
मग तोंड ओळखलं का?
हो हो,
काय राग नको म्हणू का?
हां, नाही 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 नाही, ते काय मग झालं का नाही मोनाचं लग्नाचं काय?
नाही ना, लग्न स्थळच मनासारखं आहे ना.
आणि ती करतच नसेल नाही काय?
नाही लग्न आहे ना, तिचं नाकारायचं, तिला नवरदेव पसंत व्हाय ना.
कापासून होई ना.
आता काय माहिती आता नाही तिला.
अरे तुम्ही फक्त झोपाच काढत आहो, तुम्हाला काही माहीतच नसतं काय चाललं आणि काय नाही.
नाही मागणे मस्त येऊन गेले ना.
हा, मग ती नकार देते ना पण.
हा मग आता तिला नाही आवडत.
त्याचं कारण एक आहे, ते सांगू का?
काय?
सांग ना काय कारण.
तो समा माहिती का? समा तो वाड्यावर राहतो ना तिकडं, त्याचं लग्न झालं, दोन पोरं आहे त्याला.
हा हा हा, तिथं तर लग्न होईल तिथं का?
त्याचं लग्न झालेलं आहे ना.
मग
मोनाचं आणि त्याचं दोघात चालू आहे ना. तुमचं अहो खरं आहे, तुमच्या पोरीचं चालू आहे ना.
काय बोलतो तू? अरे माझ्या पूर्वी तू काय वाटो काढतो का काय?
औषध देवाशपथ खोटं बोलत नाही मी.
तो समज बाहेर डोळ्यानं.
सब आत्ताच पाहून आलो मी ते त्यांच्याकडून, आत्ता पाहिलं ते दोघांच्या गप्पा चालू.
पण त्याचं लग्न व्हायले, त्याला पोर आहे.
तुमची पोरगी बोलत होती माझ्याशी लग्न करून घे, माझ्या घरचे लग्नाचा आग्रह करतात, लग्न नाही केलं तर मी जाईल कुठे निघून, माझं वाटोळ करू नको. सगळे गप्पा ऐकले ना मी, म्हणून ती लग्न करत नाही माहिती का. घात केला तुमच्या पोरीनं माहिती का.
खरं खरं.
आता काय करता, आता काय करा, तिला बोलवा आणि जिथं कोणतं स्थळ भेटू ना लग्न करून टाका तिचं.
तो झाले का लग्न? नाही
माझंही लग्न झालं नाही ना, म्हणजे काय मला देता काय तुम्ही? हा
पाहू विचारून तिच्याला.
नाही पण आता तिचं चालू आहे ना ती, मग काय आता मला सगळं माहिती आहे तिचं प्रकरण, मी कसं काय करू तिचे लग्न?
बरं ठीक आहे.
बघू विचार करू पुढचं पुढे, पण ते तुम्ही तिला ते हे करा.
हां
येऊ का?
हां,
माझं नाव नका येऊ, कोणी सांगितलं म्हणाल ती, चांगलं हे करा तिला.
नाही नाही तुझा
येऊ का?
सोने, सोनीचं सारखं मड घरामध्ये गाडलंय.
काय झालं हो? कशाला हाका मारताय?
काय तो डोमना गाडलं घरात.
काय झालं?
तुला काय झालं का माहिती?
काय?
तू तर म्हणते माय पोर अशी नाही, माय पोर तशी नाही, माय पोरला खानदानी पोर आहे.
हो मग?
हां,
अहो बोला.
तो तो माळावरचा समय नाही का?
हा बरं, मग त्याचं काय?
हां, ते तर आपल्या पुढचं लफडायचं लोक सांगत आहेत.
काय पण जिबीला हाड आहे का तुमच्या? कशाला काय पण बोलताय लोकांचं ऐकून? तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलं कधी?
तो खोट्या बोलणार नाही तो.
कोण तो?
तो तो बॅटला होता तो एक पोरगा, तर तो म्हणे मी डोळ्यानं पाहिले म्हण, त्यानं सगळे हकीकत सांगितली.
कोण? अहो दुनिया येडी आहे, दुनिया काय पण बोलत असते. तुम्ही बघितले का स्वतःच्या डोळ्यानं? तो बोलला होता तर लगेच जाऊन बघायचं ना तुम्ही. चल म्हणायचं, दाखव कुठं ते.
अरे आता मग आता बोलला तो इथं, आणि तो गेला एवढ्यात निघून.
नाही, त्याला फोन करून घ्या बोलून आणि त्याला बोलत चल मला दाखव माझी पोरगी कुठं आहे ते, शेतात ठेवली का कुठे आहे ते.
हॅलो, अरे भाऊ इकडे रे, एकदाच येऊन जाय घरी. तू तू म्हणलं ते खरं का खोटं, मा बायकोला विश्वास बस ना तिच्यावर.
काय पण सांगतोस म्हणा माझ्या पोरीबद्दल बाबा.
बरं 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 बरं, येतं खरं तू येऊन राहिलं. नाही नाही, पर खरं असं बघा,
कसं काय?
खोटं नसं नाही. पोर प्रत्येक नवर जाऊन आपस करते, याला काहीतरी कारणच असते त्याच्या मागं, काहीतरी फॉल्ट आहे त्याचे 100%.
अहो कशाचा फॉल्टर, कसलं काय घेऊन बसलाय?
तुला लई विश्वास.
हो मग काय ग, कुठे गेली होतीस तू?
आली फिरवून.
अगं तुला मी काय बोलते, कुठे गेली होतीस तू? माणसं काय काय बोलतायत ऐकलंस का? ते कोण गेला सांगून काहीतरी?
कुठे नाही, तर मैत्रिणीकडे फिरायला गेलेली.
कुठली मैत्रीण?
ती सपना नाही का?
हा मग
तिने बोलवलेलं जरा काम होतं म्हणून. बाबाला काय झालं?
आता तुम्ही हो हो काय करताय, लावा ना फोन, घ्या बोलून. मग कुणी सांगितलं त्याला?
स्वप्नावर ते बोलवलं हिला, स्वप्न पडू राहिले स्वप्न आता.
बाबा काय बोलतात?
हा
बाबा असं काय बोलतात?
अगं
एवढा कतळ हा थंचंद्र झाकत नाही, सगळं कळत, पाजल वास जातोच. म्हणजे तू लागली आता आमची किंमत कमी करायला समाजामध्ये. कोण होता तो पर्या?
कुठला पोरगा?
हा ते झाडाखाली बोलतो कोण बरं होता तो?
कोण? नाही, मी नव्हती.
लाकूड आण ग,
अगं खरं बोल ना, दुनियाचा मार खायच्या आधी तू खरं बोल.
लाकूड आण का तू?
बाबा ऐका ना जरा.
कवर आहे का ती?
आई,
बोल काय?
बाबा काय म्हणतात आहे?
अगं तू कुणाला भेटायला जातीस? काय चाललंय काय गावात, काय काय लोक बोलतायत?
खरं बोल खरं, पाठीचं देड करेन तुझ्या. तू लाकूड नाही का टॉयलेट कबूल करतो तुला मी.
अगं सांग की, फोन आलेला कुणाचा तरी, तो पोरगा पण आलेला इथं, त्याला लग्न करायचं होतं तुझ्या बरोबर, त्यानं काहीतरी ऐकलं लोकांच्याकडून. काय ऐकलं सांग.
खरं खरं काय सांग बरं आमचं तोंडू. तू तुला कोण आवडतो?
बाबा,
अगं काय चाललंय ते सांग सरळ सरळ, खरं खरं.
बाबा असं काय नाही आहे, तुम्ही पण काय पण बोलताय. आई सांग ना त्यांना.
कोण तो पोरगा आलेला?
तो गणपे नाही का?
गणपे? बाबा, हा
अगं तो, हा तोच तो गणप्या.
बरं समय तू बोलली का नाही?
बाबा तो खोटं बोलतोय, त्याचा केव्हापासून माझ्यावरती डोळा आहे माहिती नाही का तुम्हाला?
हा हा का?
तो त्याच्यासाठी तो खोटं बोलत असेल तुम्हाला.
बरं येणार आहे त्याला, मी फोन केलाय ना. तोही काही आहे ना, तो कुठं अटकलाय का तो जर म्हण.
आई,
अहो त्यो बघा, त्यो बघा. ए इकडे रे गणप्या, इकडे. काय चाललंय का आमच्या घरात भांडण लावून तुझं?
काय झालं?
मी काय तो खरं खरं काय सांगायचं एकदम,
बस आज तुम्हाला बोललो होतो ना, मला कशाला सांगा अडकवलं याच्यामध्ये काय?
ए गणप्या, काय आहे ते नीट सांग. उगाच खोटं खोटं काय बोलतोयस?
तू खरं खरं सांग तू.
बाबा हा खोटं बोलतोय, हा नुसता मला
आता नाहीतर माझ्या पोरीला काढलेलं दांडकं तुला वापरते. लवकर खरं सांग, काय
हा
कशा तुमच्या मला कशाला अडकवलं
चाललंय तुझं?
बरं मी सांगतो कसं कसं घडलं, काय काय झालं.
हो?
बोल ना आता.
ते हो, ते समासोबत होती ना तू, चालू होतं ना गप्पा तुमच्या? खरंच खोटं नको बोलू, होती ना?
बोल.
बाबा खोटं बोलतोय हा तुला.
खोटं नको बोलू, मी कधीच खोटं बोलत नाही आजपर्यंत, शपथ सांगतो. दोघांच्या लय गुलगुल गप्पा चालू होत्या, मला काय करायचं
हा अजून माझ्या बाबाला भडकव, कारण की तुझा माझ्या ते डोळा आहे ना म्हणून.
ते? नाही नाही, मला काही माझं काही थोडं नव्हतं.
बरं बरं यांच्या काय गप्पा तू ऐकलं गप्पा?
गप्पा ऐकल्या, ती म्हणत होती लग्न कर माझ्याशी.
असं बोललीस तू? बोललीस का?
आणि मी नाही व्हिडिओ शूटिंग करायला पाहिजे होती, केलं नाही मी.
अगं ते दोन पोराचा बाप आहे, त्याची बायको आहे सोन्यासारखी, आणि तू पण काय सांगतोयस?
जे आहे ते सांगितलं, मला काय करायचं होतं?
बोल लवकर खरं.
खरं बोलते का नाही?
तू तो दगड दे इकडे डोक्याचा दगड टाकतो डायरेक्ट.
सांग ना खरं आता का काय बघतोय.
पटकन बोल, खरं बोल, सांग पटकन.
सांगते बाबा. हो, मी सम्याबरोबर प्रेम करते.
आली ना आता लाईनवर, हे बघा हे असं आहे.
ऐकलं ना, ऐकलं ना तू आता, ऐकलं ना तुझ्या पुढची खोड काय? हा,
खोट नाही आहे, मी खरं त्याच्यावरती प्रेम करते. मी त्याच्याशीच लग्न करणार.
अगं त्याचं लग्न व्हायलंय.
अगं तू दोन पोराचा बाप आहे.
दोन पोरं आहे ना त्याला.
ते कितीही पोराचा बाप असू दे.
अगं ही काही येडी आहे का? अहो, हिला दगड बांधून हिरीत ढकलून द्या, विषय संपला.
अहो,
तू गाप का गण्या, तुला भडकवतोय माझ्या आई वडिलांना.
लोक शेण घालतील तुमच्या तोंडात लग्नात असं.
नाही नाही, हिला आत कोंडून ठेवा. चल आत तू, चल
आई
थांब थांब ना, मी काय म्हणतो, जाऊ नको, थांब तू इथे ये.
चल.
बाबा,
आता तुला बऱ्या बोलत आहे ना, जो नवरदेव येईन त्याची लग्न करावं लागणार आहे तुला. नाही ना तुझ्या हात पाय बांधून तुझं लग्न लावणार आहे मी आता.
बाबा मी नाही त्याच्याशी लग्न करणार, मी सम्याशीच लग्न करणार. मी त्याच्याबरोबर प्रेम करते.
अरे लोक काय म्हणते ना मला, मग ते तुमची काय नाटाबाटाची पोर होती का, तिला चांगला मागणं येण्याची पोरावाला दिली म्हणून.
मी काही ऐकणार नाही. आई,
तिचं काहीच ऐकायचं नाही, तिला बंद करून ठेवायची. 4 दिवस आण द्यायचं नाही तिला. बंद करून ठेवा म्हणजे बरोबर वटणीवर येते.
आई तू तरी समजून घे ना मला.
तू तिची नाही खोड, खोड तुझ्यावाली, तू तिच्याला झाकण टाकी, तुझी झाकण माय पोराशी नाही, माय पोर तशी
आता एक काम करा, ऐका, कुठले स्थळ बघा, लग्न करून द्या तिचं.
ए गण्या, गपले तर देणे खानकी तुझ्या.
करतो का तू?
ह्या बाबाबरोबर कोण लग्न करणार आहे? मी
मी नाही करणार आता, काय सोन्याच्या
अरे तो सुद्धा
सम्याबरोबरच लग्न
आत किरण नाही का?
तुला नापास करू राहिलाय,
मी नाही करणार आता, सगळं ते बघितलं मी सगळं, मी कसं काय करू?
नाही.
तो सुद्धा नापास करू राहिलाय तुला.
त्याला कोणतरी पास करते, मी पण नाही पास करते.
बरं मी काय म्हणतो, तू ना तू तिची खोड नाही, तिच्या आईची जर तू घ्यायला पाहिजे,
आई, सांग ना बाबाला.
तिच्या आईचं काम करायला पाहिजे पहिलं.
म्हण
हिला घरात कोण कोण घरात
बाबा, आई समजून ना बाबाला, मी नाही, मी सगळ्याशीच लग्न करणार.
इकडे चल, इकडे चल, या रूम मध्ये चल, इथे येत नाहीत. चल आता तुझं काय
आई सोड ना.
नको रे बाबा.
ऐकायचं नाही, चल चल.
आई बाबांना समजून ना, मी सगळ्याशीच लग्न करणार.
आमचं काय तमाशा करते काय?
आई तू तरी समजून घे ना.
काही जायचं नाही बाहेर आता, इथं गपचूप घरात बसायचा.
बरं झालं भाऊ तो लवकर सांगितलं.
अरे जे आहे ते सांगितलं आपण तुम्हाला काय.
हा ते तिची पुरीची नाही चूक, माझी बायको लय बेकार आहे बायको.
हा ना, हा. अहो, लक्ष द्यायचं पोरीवर, कुठं जाती.
नाही नाही, बायको ना झाकण टाकलं बायको ना.
हा ना,
करतो का तू, करतो का नाही तर?
माझं नको बाबा, कशाला ते इतके तुमचे लपडे पकडायल्यावर कसं काय कराल मी लग्न?
ते खरं आहे बा.
डोळ्यानं पाहिलं ना राव, मी नसली दुसरी असली तर केली असती, पण काय
अरे भाऊ तुला अंगठी देतो एखादी सोन्याची, बाबा कर.
नाही हो, नाही ते काय ते एवढं ते अजून तिसऱ्या सोबत पळून गेले तर मी काय करू?
काय हो?
झालं मानत होतं आता. तुझ्या डोळ्यात भात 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 नव्हता भात, तुला म्हणतो पुरवलंच मग ती माय पोरतच नाही, चुकून पाऊल पडणार नाही, खाल्लं शांती ना. एक काम कर, जिथे घ्या पोराला, नाही तर चांगलं नवरदेव होईल, चांगल्या घराण्यातलं करतो रे भाऊ.
नको, उष्ट्या पत्रावळीत कोण जेवण कराल?
ऐक ऐक उद्गार लोकांची.
दोन पोरीवाल्या कराल मी, पण हिला नाही करणार.
हा बरं, या असे माणसं आहे, हे चार गावाला सांगणारे लोक आहे, यांच्या कधी पोटात गोष्ट थांबत नाही.
आता काय करायचं मग?
हं? आता जसं येईल ना फार आंधळा पांगळा कसा असो हात बांधून लग्न लावून टाकू. मला घरी जावं ठेवू लागलं तर एखादा पर्व असतो, पण तिचं लग्न आता उरकून घेणं गरजेचं आहे.
तू कर की रे, लय मागं लागलेलास तिच्याकडे.
नाही नाही नको आता, ती कळलं मला, आधी मागं होतं तिच्या, मला वाटलं चांगली पोरगी आहे, पण काही उपयोग नाही ना.
तुला उष्टी. अहो पण आता उष्टी पत्रावळी म्हणतोयस, मग तू तर कुठला साजूक आहेस, तू पण बसतोस की चार चार पोरी घेऊन.
ज्या ज्या लोकांना माहिती झालं ना.
मी बघितले स्वतःला पण उसात.
नाही नाही, ते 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 जावं आता पण.
आता ते
अरे मग कर ना, तुला जर करायचं असेल तर बघ, अजून चान्स आहे.
पण घरचे काय म्हणतील माझ्या?
बरं घरचा तपास घेऊन ये.
काय म्हणतील? ऐक, तुझं घरच्यांना चार जणींचं सांगितलंस तू, तसं माझ्या पण पोरीचं नको सांगूस.
हा
बघा जे काम ठीक करतो आणि एखादा लाख तुला उलटा देऊन टाकतो.
हा हा
हा म्हण बघ.
1 लाख रुपये देतात
हा घरच्या विचारून
पण पोरीला त्रास नाही झाला पाहिजे, हुंडा जरी घेतला.
वाहू दे तरसच गाड्या पाहिजे तिला.
का? बरं एक काम करतो, घरी विचारतो मी, तुम्हाला सांगतो, विचारून सांग.
तिला तसं
घरी काय विचारतोस आता?
नाही थोडं घर आई वडिलांना विचारावं लागेल ना डायरेक्ट.
मग त्याला आई बाप आहे याला म्हणते मरेचा खोर लेकरू, आई बापांच्या मोर धकत नाही त्याचं.
मग मग
लपडे किती केले पण जमायला आई बापच लागत आहेत. त्याची आपली पोर आपल्याला विचारते का?
ते काय झालं, ते तुम्ही लपड्याचं कशाला सांगताय सगळं माझं?
बरी या.
हा मी विचारून सांगतो.